शुक्रवारी सायंकाळी वैजापूर तालुक्यातील वळण शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपजिल्हा रुग्णालयात रात्री उशिरा धाव घेतली. यावेळी अधिकाऱ्यांनी मुलीच्या नातेवाईकांशी देखील संवाद साधला. प्रसंगी अधिकाऱ्यांशी पत्रकारांनी संवाद साधला असता हल्ला झालेल्या भागात वन विभागाकडून तीन पिंजरे लावण्यात आले असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. यासोबतच वन विभागाच्या दोन टीम देखील या भागात पोहोचल्या असून बिबट्याचा शोध सुरू आहे. आज हल्ला केलेला बिबट्या हा आज किंवा उद्या त्या ठिकाणी पुन्हा येऊ शकतो, म्हणून वन विभागाच्या टीम या तातडीने घटनास्थळी पाठवण्यात आल्या आहे. त्याला पकडणं महत्त्वाचं आहे, म्हणून वन विभागाकडून सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. तर याच प्रकरणाबाबत मुलीच्या मामाशी मी मराठीच्या प्रतिनिधीने संवाद साधला असता याच भागात काही महिन्यापूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून या भागात पिंजरे लावण्यात आले आहे. मात्र या पिंजऱ्यात बिबट्या येण्यासाठी बोकड लावण्याऐवजी कोंबड्या ठेवण्यात आल्या, त्यामुळे बिबट्या पकडण्यात त्यांना यश आले नाही. या बिबट्याने माझ्या भाचीचा बळी घेतला, आणखी कोणाचे प्राण जाण्याअगोदर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रसंगी मयत चिमुकलीच्या मामाने केली आहे.